बातमी ठाकरे गटाच्या गोटातून Uddhav Thackeray यांच्या मुलाखतीचा टीझर हा जारी झालेला आहे. संजय राऊतांनी घेतलेल्या मुलाखतीचा टीझर जारी झालाय. एकोणीस आणि वीस जुलैला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत असं या टीझरमध्ये आहे. आपल्यासोबत राज आलेला आहे असं Uddhav Thackeray यांनी म्हटलेलं आहे आणि ते सुद्धा या टीझरमध्ये आहे. संजय राऊत यांनी Uddhav Thackeray यांची मुलाखत घेतलेली आहे. ही मुलाखत एकोणीस आणि वीस जुलैला प्रसारित होणार आहे. सामना या वृत्तपत्रात ही मुलाखत प्रसारित होईल. या मुलाखतीचा टीझर जारी झालेला आहे आणि या टीझरमध्ये Uddhav Thackeray यांनी राज आपल्या सोबत आहेत असं वक्तव्य केलंय.
महाराष्ट्राच्या राजकारणातले ठाकरी वारे जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणातले ठाकरी वारे जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
माझी शिवसेना खरी आणि माझं चिन्ह खरं, डुप्लिकेट शिवसेना भाजपात विलीन करायला निघालेले आहे.
उद्या मी निवडणूक आयुक्ताचं नाव बदलून त्याचं नाव धोंड्या ठेवलं, माझं नाव बदललं मी त्याला धोंड्याच म्हणणार.
मोदीसारख्या विष्णूच्या अवतारानं लोकसभेत बहुमत गमावणं याकडे तुम्ही कसं पाहता?
देशात अस्थिरता ठेवायची,
म्हणजे फोडा झोडा आणि राज्य करा.
सर्वसामान्य जनतेला नेहमी चिंताग्रस्त ठेवायचं, एक तणावग्रस्त ठेवायचं. हा आता तोडा फोडा जोडा.
फक्त सहा महिन्यामध्ये हे कसं घडलं?
लोकसभेच्या वेळेला अरे ठीक आहे तू तर तू, आपल्याला जिंकायचंय, हे आपलेपण होता. विधानसभेला नाही नाही मला जिंकायचंय, हा आपल्यातून मीपणा जेव्हा आला तेव्हा पराभव आला.
आज जे ढोल वाजवले जात आहेत न केलेल्या कामाचे, आणि तुम्ही केलेल्या कामाची साधी पिपाणी वाजवली नाही,
हां, मीच एक मुख्यमंत्री असा होतो कोणी न मागता दोन लाखापर्यंत पीक कर्ज शेतकऱ्याचं मी त्याला मुक्त केलं होतं.
तर आपण माफ केलं.
जो नियमित कर्ज परतफेड करत होता किंवा करतो त्याला पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी,
शिवभोजन थाळी असते गरिबांसाठी, मी शेत आपण मालमत्ता कर रद्द केलेला आहे, आपण करोनाच्या काळातलं जगातलं उत्तम काम आपण करून दाखवलं.
मुंबईमध्ये पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत मालमत्ता कर रद्द, गंगेमध्ये कशी प्रेतं वाहत होती, गुजरातमध्ये कशा सार्वजनिक चिता पेटलेल्या होत्या, या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेच्या आणि प्रशासनाच्या सहकार्यामुळे
शिंदे गटाला पन्नासच्या वर जागा मिळाला, हा जादूटोणा आहे की काय?
कदाचित त्यांनी डायनासोरच कापला असेल.
<laughs>